सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. गावाचं आरोग्य काय सांगू भाऊ तुम्हाला, गावामध्ये थोडी सुद्धा घाण नाहीये. आणि चार चार बोटावरती झाडं लावलेली आहेत. दोन हजार लोकसंख्येचं गाव, पण तीन हजार सहाशे नव्वद झाडं आहेत मोठी. महिलांना धुनी धुण्यासाठी गावामध्ये हौद आहे. आणि विशेष म्हणजे आम्हाला काम करताना, पाणी शेणताना, धुणं धुताना एकमेशी गप गप्पा केल्याशिवाय धुणं धुता येत नाही. म्हणून त्या हौदाच्या बाजूला इकडून चार दगड, तिकडून चार दगड, तिकडून चार महिला धुणं धुतात, इकडून चार महिला धुणं धुतात, एकमेकीशी आनंदाने गप्पा करतात. गावामध्ये सांस्कृतिक वातावरण एवढं चांगलं आहे. दर शनिवारी भंडारा होतो भाऊ पाटोद्याचा. आणि भंडारा म्हणजे गावाचा नाही, आज माझा उद्या त्यांचा, पुढच्या शनिवारी त्यांचा, त्याच्या पुढच्या त्यांचा. अख्खं गाव सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं भंडाऱ्यात जेवतात. कारण गावाचं कम्युनिकेशन महत्वाचं आहे. आपण तर फक्त वर्षाला एकदा जमतो. फक्त संभाजी महाराजांची पुण्यतिथी असली की मंडळ विचार मरमर करतोय, तुम्हाला आम्हाला एकदा जमवतोय, त्याच्यानंतर एखादा आपण वसा घेतो, त्या वशातून हे मंडळ विचार सगळं तर सगळं काम करतोय, पण आम्हाला मात्र वर्षभर काही गंगन राहत नाही. दर शनिवारी गाव एकत्र येतंय. प्रत्येकाचं कम्युनिकेशन महत्वाचं आहे. आणि त्या कम्युनिकेशन मधून ते गाव आदर्श झालं. कोट्यवधी रुपयाचे पुरस्कार मिळाले त्या गावाला, पण गावचा सरपंच कधीच खुर्चीवर बसला नाही. तोच सरपंच आहे. जेव्हापासून तो सरपंच झाला तेव्हापासून त्यानं सरपंचाची खुर्चीच बदललेली, निवडणूकच झाली नाही, पण खुर्चीवर तो कधी बसत नाही. तुमच्या आमच्यासारखी माणसं जातात, खुर्चीवर बसतात. आणि तो गावाचा वैभव सांगतो दरवाजात उभा राहून. आम्ही ओळखू सुद्धा शकत नाही की भास्कर पेरे हे आहे. आणि मागच्या दोन महिन्यापूर्वी त्या अवलियानं देहदान केलं आणि देहदान करून आपला देह सुद्धा राष्ट्रासाठी अर्पण करून दिला की माझ्या शरीरावर जर एखादा डॉक्टर तयार झाला तर किमान समाजाची सेवा करत. व्यक्तिमत्व असं असावं. कोण आहे आमचं? शेतकऱ्यांचं कोण आहे? कुणी नाही शेतकऱ्यांचं. रात्रंदिवस सेवा करतोय तरी कुणी मित्र नाहीये त्याचा. त्याचा एकच मित्र आहे, जो मित्र त्याला कधी बेईमान होत नाही, ज्या मित्राने कधी स्वार्थीपणा केला नाही, ज्या मित्राने कधी त्याच्या पाठीत खंजीर खुपसला नाही, आणि तोच मित्र तुमच्या दर्शनासाठी आणलेला आहे. शेतकऱ्याचा खरा मित्र तुमच्या दर्शनासाठी. कोण आहे तो मित्र? पाहूया. येतोय आमच्या शेतकऱ्याचा मित्र तुमच्यासाठी. जरा पुढे ये आणि गोल फिर, जरा गोल फिर. हा बैल काय कुठल्या बाजारात विकत आणून तुमच्या पुढे नाही उभा केला.
काय झालं त्याला? आणि त्याला इकडं आणि इकडं इकडं. अरे का लंगडतो, काय झालं बोंबलायला?
काका हे नंदी कुठं आणला?
अरे मराठवाड्यातल्या औरंगाबाद जिल्ह्यातला नंदीराजा आहे तो. का बोल बोंबलतोय तू? काय झालं?
धक्का लावून पाहता तर लात मारली काका.
धक्का लावून पाहत होतो म्हणे, लात मारली. मला खरं सांगा मायबाप हो, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये या जनावराशिवाय मजा नाहीये, आहे का? ज्यावेळी स्वराज्याची निर्मिती झाली त्यावेळी सोन्याचा नांगर जिजाबाईने राजा राजा शिवाजीच्या हाती दिला. कुणाच्या खांद्यावर होतो तो खड? स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी याच्याच खांद्यावर तो खड होत. मग मला सांगा, हा नंदी राजा पूर्वीच्या काळी येत होता, आता येत नाही. आज तुमच्या गावात आला, तुम्हाला आनंद झाला की नाही? मग याच्या आनंदामध्ये सहभागी होऊन आनंद भोगण्यापेक्षा याला धक्का लावायची काही गरज होती? माणसाची धक्का लावायची सवय लय वाईट. गर्दीत गेले की धक्का लावल, एसटीत घुसले की धक्का लावल, बाजारात गेले की धक्का लावल, आणि नजरी पडले की दात पडेपर्यंत मार खाईल. का म्हणून धक्का लावून कुणाचा विनयभंग करावा? आणि म्हणून नाथ महाराज सांगतात की महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी, महादेवाचा नंदी आला, सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी. अरे स्वर्ग पाताळून हा नंदी आला, कैलासाहून हा नंदी आला, कोण्या सुदैवाच्या वाड्यात हा नंदी चालला सांगावया मात, हे नर नारी कौतुक पाहत या नंदीचे. बसला भाऊ हा, बसला हा नंदी राजा. मला खरं सांगा माय बाप हो, आपण सगळेजण शेतकऱ्याच्या वंशामधूनच आलोय. मला सांगा बरं, हा नंदी राजा कुणापुढे बसतो? कुणापुढे बसतो हा नंदी?
मा
महादेवापुढं, शंकरापुढे बसतोय. मग सांगा बरं भाऊ, महादेवापुढे बसणारा नंदी, शंकरापुढे बसणारा नंदी जर आज शेतकऱ्यापुढे बसला तर कोण आहे महादेव?
शेतकरी.
शेतकरीच आहे ना? का देवळात असणार आहे का पिंडीत असणार आहे? अरे देवळातला आणि पिंडीतला देव नाही रे बाबा. स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय की चलते देव को पूजले. आणि चलते देव को पूजले म्हणताना विचार करा मायबाप हो, तो जर मंदिरामध्ये असता, जर देवळामध्ये असता तर सांगा ना, दोन वर्षापूर्वी उत्तराखंडमध्ये गेले होते आमचे माणसं, महादेवाच्या दर्शनाला गेले होते ना. देवा माझ्या परिवारावर कोणतं संकट येऊ देऊ नको, माझे लेकरं बाळं सुखी राहू दे, याच्यासाठीच गेले होते ना मावल्यांनो. सांगा काय झालं? प्रलय आला आणि लाखो भाविक वाहून गेले. मागच्या वर्षी पशुपतीनाथाच्या दर्शनाला गेले होते. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग. माझ्या परिवारावर कोणतं दर्शन संकट येऊ देऊ नको देवा, तुझ्या दर्शनाला आलोय मी. काय झालं? भूकंप झाला आणि हजारो भाविक गाडले गेले. अरे आपल्या हिंदू धर्माचा सोडा, मुस्लिम बांधवांचा सुद्धा. काय दादा, मक्का मदिनाला कशासाठी जातात आपले लोक?
कशासाठी जातात? पाच टाइम नमाज पढ़तात की न जाएगा वो शख्स दोज़ख की जानिब रसूल खुदा से जिसे प्यार होगा, जो रखेगा दिल में नबी की मोहब्बत वही जन्नत में जाने का हकदार होगा. जन्नत में जाने का हकदार होगा म्हणताना ज्यावेळी हे मक्का मदिनाला गेले, भेटला का अल्लाह तिथं? सांगा मला तुम्ही. क्रेनची दुर्घटना झाली ना, हजारो मुस्लिम भाविक आमचे मारले गेले. कुठे आहे तो? अरे तो मंदिरात नाही, मस्जिदीत नाही, चर्चमध्ये नाही, गुरुद्वारामध्ये नाही. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की चलते देव को पूजने म्हणताना तो शेतकऱ्याच्या बैलामध्ये शेतकऱ्यामध्ये आहे. कारण त्याला ज्याच्या दर्शनाला गेले होते त्याला नाही वाचवता आलं, पण शेतकऱ्याने पिकवलेल्या अन्नावर तुम्ही आम्ही सगळे जगतोय. अरे मरेपर्यंत तुमची सेवा करतोय, मेल्यावर सुद्धा सेवा करतोय. मागितलं का काही त्या शेतकऱ्याला तुमच्याकडं? मागितली कधी भिकेची याचना केली? लाख दोन लाख रुपये आम्ही त्याला अनुदान देतोय आणि मोठे उपकार केल्यासारखे त्याच्या पुढे करतोय. अरे तुमच्या भिकेवर तो भुकेला नाहीये, पण किमान त्याला स्वाभिमानाची जगण्याची थोडीशी संधी तर द्या. ते स्वतः आत्महत्या करताय पण आम्हाला नाही मरू देत. म्हणून सांगतो मायबापो, शेतकरी मेला तर तुम्ही आम्ही मेल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, याचं जतन करायची गरज आहे मायवल्या आज. याचं जतन जर नाही केलं तर तुमचं आमचं काही खरं नाहीये. म्हणून इथं जमले माझे सगळेचे सगळे रायगडाच्या पायथ्याचे मावळे. कुणी नोकरीला असेल, कुणी मोठा उद्योगपती असेल, कुणी मोठा व्यवसाय करणार असेल, इम्पोर्टेड वस्तू वापरतो आम्ही. त्या इम्पोर्टेड वस्तूपैकी पहिली महत्वाची गोष्ट आहे लेदर. या लेदरच्या वस्तू कृपया वापरू नका. मग लेदरचा बूट असेल, लेदरचा पॅन्टचा बेल्ट असेल, लेदरचा घड्याळीचा पट्टा असेल, लेदरच्या मोबाईलच्या पाऊच असतील, लेदरच्या पर्सा असतील, नका वापरू त्या. ते लेदर कशापासून तयार होतं विचार करा. तुम्ही खरे हिंदू धर्माचे प्रतीक असाल तर विचार करा कसं लेदर तयार होतं माहिती आहे? ज्या गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, ज्या गायीला आम्ही देव मानतो त्या गायीला पकडलं जातंय. आणि ती गाय म्हणजे गर्भवती गाय पकडली जाते. आणि गर्भवती गाय पकडल्यानंतर तिला आठ दिवस उपाशी बांधून ठेवलं जातंय, उपाशी ठेवलं जातंय. मला सांगा बरं आई, तुमच्या पोटामध्ये जर गर्भ असला तुम्हाला उपाशी राहावं लागतंय? तुमचे तर सगळ्याचे सगळे डोहाळे पुरवले जातात आणि त्या गायीला उपाशी ठेवलं जातंय. आठ दिवसानंतर त्या गायीचं तोंड बांधलं जातंय, तिचे पाय बांधले जातात, तिला उलट टांगलं जातंय आणि तिला गोल फिरवलं जातंय. ज्यावेळी गोल फिरवता फिरवता तिला चक्कर येतात त्यावेळी तिच्या अंगावर कडक पाणी टाकलं जातं. इतकं पाणी गरम असतंय की त्या गरमीमुळं तिच्या पोटातला गर्भ मरतो. आणि मेल्यानंतर त्या गर्भ गाईचं सिझेरियन केलं जातंय, आतून जे कोवळं वासरू बाहेर काढलं जातंय, त्या कोवळ्या वासराची कोवळी कातडी त्याही मायबाप होले. जर जर गायीची पूजा करणारे असाल, हिंदू धर्माचं प्रतीक असाल तर माझी विनंती आहे तुम्हाला लेदरच्या वस्तूंवर बहिष्कार टाका आणि गोमातेचं गोवंशाचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात की महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला.
यानंतर अतिशय सुंदर असं भारूड, जे भारूड फार विनोदी आहे पण समाजाची हजामत करणार आहे. परंतु तत्पूर्वी ज्या छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आपण साजरी करीत आहोत त्या संभाजी महाराजांची आठवण करून देणारा, कारण आठवण करून दिली तर संभाजी निर्माण होईल आणि संभाजीला जन्माला येण्याची गरज आहे. पण आम्हाला वाटतं संभाजी महाराज जन्माला यावे, शिवाजी महाराज जन्माला यावे, पण शेजाऱ्याच्या घरात, आमच्या घरात नाही. आमच्या घरात ज्यावेळी जन्माला यावे असं वाटेल त्यावेळी आम्ही खरे स्वराज्याचे स्वप्न पाहण्यामध्ये यशस्वी ठरू. म्हणून त्या संभाजी महाराजांचं स्मरण करून देणारा वीरश्रीचा एक छोटासा पोवाड्याचा भाग आपल्या समोर सादर करतील आमचे शाहीर साईनाथ इंगळे. आणि त्यानंतर येईल आमचं पुढचं भारूड अतिशय सुंदर असं आपलं प्रबोधनातून हसवणूक करणार निरंजन भाकरे आणि मंडळी सादर करीत आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा एक सुंदरसा पोवाडा आपल्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी श्री जगदंबे, जय भवानी श्री जगदंबे. नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा साथा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभूराजाच गातो गुणगान.
शंभूराजाचे गातो गुणगान जी, शंभूराजाचे गातो गुणगान जी.
आधी नमन महाराष्ट्राला, आधी नमन महाराष्ट्राला, साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु
चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी.
माझे गुरुदेवाला हे नमन माझ्या गुरुदेवाला, शिवशाहीर बाबासाहेब देशमुखाला, शाहिरी साध चढविला रायगडाच्या पायथ्याला. आज गातो शंभू राजाला, शंभू राजाला, धर्मासाठी अर्पी प्राणाला, अर्पी प्राणाला, साईनाथ गातो पाड्याला.
गात पवड्याला जिरहाजी, गात पवड्याला जिरहाजी, गात पवड्याला जिरहाजी.
स्वराज्य सूर्यास्त गेला, स्वराज्य सूर्यास्त गेला, शंभूबा दिला रायगडाला, आलमगीर चंग बांधलेला मोगली फौज मराठी मुलकाला. खर मुक्र चालून आलेला, खर मुक्र चालून आलेला, चालून आलेला, कैद करणे शंभू राजाला, शंभू राज.
लाला जिरहाजी, शंभूराजा जिरहाजी, शंभूराजा जिरहाजी.
आलमगिराची फौज संभाजी राजाला आणि या मराठी फौजेला, या हिंदवी स्वराज्याला नष्ट करण्यासाठी आलेले. औरंगजेबाने ठरवलं, शिवाजी के जाने के बाद हम महाराष्ट्र हक में लेंगे, हमारा राजीव नहीं बनेगा. हे कळलं शंभू राजाला, जेव्हा कळलं शंभू राजाला, शंभू राजाला आलमगीर चालून आलेला आणि महाराज सुसज्ज झालेला आहे. आलमगीर आता येऊ त्याला, मराठ्याचा मर्दुमकीचा बाणा बाण दाखवू त्याला.
प्रणाम करून भवानीला, शिवाजी राजाला, राजा मातेला, जिजा मातेला. आई जगदंबे, आबासाहेबांची शक्ती आमच्यामध्ये असू द्या, मासाहेबांची शक्ती आमच्यामध्ये असू द्या. सज्ज हो, तयार हो, हर हर महादेव. संभाजीनं हल्ला चढवला, संभाजीनं हल्ला चढवला, हल्ला चढवला. चंद्रावत घोडा बसण्याला महाराज शंभूराजे चंद्रावत स्वार होऊन महाराजांनी भयानक हल्ला चढवत असताना संभाजीच्या पराक्रमाला, संभाजीच्या पराक्रमाला शत्रून पळ काढला, पळ काढ. धक्का बसला आलमगीराला, काय करावं शंभू राजाला. आणि महाराज, अरे महाराजाला थकवा आलेला आहे, विश्रांती द्यावी त्याला, विश्रांती द्यावी देहाला. संगमेश्वर आले मुक्कामाला,
आले मुकामाला जिरहाजी, आले मुकामाला जिरहाजी, आले मुकामाला जिरहाजी.
महाराजाला थकवा आलेला आहे आणि शंभू राजे संगमेश्वरला येऊन पोहोचलेला आहे. संभाजी महाराज संगमेश्वरला असताना फितुरीनं घात बघा केला, फितुरीनं घात बघा केला, घात बघा केला. कान्होजी फितूर बघा झाला, फितूर बघा झाला. आम्हीच लावलं तोंडाला, पकडून देतो शंभूला, शंभूला.
शंभूराजा लाजिरहाजी, शंभूराजा लाजिरहाजी.
गणोजी शिर्का खान मुकरबला कडे आलेला आहे आणि या गणोजी शिर्काने खान मुकरबला मुजरा केलेला आहे. आणि गणोजी शिर्के शिर्का काय म्हणत आहे? मुकरब साहेब, आम्ही जर संभाजीला धरून दिला तर आम्हाला बक्षीस काय मिळेल? गणोजी शिर्के क्या कहता है? बोलो, क्या चाहिए? किल्लादारी न दोगे, सुभेदारी न दोगे, बोलो. आनंद झाला शिर्क्याला, गणोजी शिर्क्याला. आणि घाट उतरून खाली आल्यानंतर गणोजी शिर्के म्हणत आहे, कांदा फोडला तर डोळ्याला पाणी येतं, पण कांदा फोडल्या वाचून भाकर जात नाहीये. संभाजीला पकडलं तर मला रडावं लागेल, रडलं तरी चालेल, पण सत्तेची जागा भोग भोगायचे, खुर्ची मिळवायचे. खान मुकरबने आपला तहाराला.
आहे. खान मुकराबाची फौज तळ कोकणात उतरली आणि एक नजर बाद परत आलेला आहे. राजा उठा, राजा उठा, मोगली फौज तळ कोकणात उतरले. एवढ्यात गणोजी शिर्के काय म्हणतात, राजा याचा विश्वास ठेवू नका.